Samyak News. Samyak News.
जय भीम. मी हंसिनी. सम्यक न्यूज लाईव्हच्या विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. ठळक बातम्या पुढीलप्रमाणे.
महाराष्ट्रातून सर्वाधिक डॉक्टर्स घडवणारा महाराष्ट्राचा महाब्रँड IIB. नीट, IIT, JEE आणि सीईटीच्या तयारीसाठी सर्वोत्तम पर्याय.
11वी नवीन बॅच साठी प्रवेश प्रक्रिया सुरू.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar,
आता आपण पाहू शकता, परभणी येथे जो अन्याय झाला आंबेडकरवाद्यावर, सोमनाथ सूर्यवंशीला मृत्यूचा कारणीभूत प्रशासन ठरलं, पोलीस प्रशासन ठरलं आणि जो काही विजय वाकोडे यांचा मृत्यू झाला, यानंतर या ठिकाणी आक्रोश निर्माण झाला आणि गेल्या अनेक दिवसापासून आपण पाहतो, महिन्यापासून या ठिकाणी त्यांना न्याय मिळाला नाही आणि न्याय मिळावा म्हणून आज परभणी येथून या आंबेडकरवाद्यांना एक लाँग मार्च काढावा लागला. आपण पाहू शकता, आपण या ठिकाणी आता हा जे लाँग मार्च आहे हे आपण पाहू शकता या ठिकाणी की हा लाँग मार्च आता परभणी ते मुंबई मंत्रालय असा हा लाँग मार्च निघालेला आहे आणि एका न्यायाकरिता आपल्या लोकांना आता झगडावं लागतं, लाँग मार्च करावं लागतं.
मॅडम, आज आपण सुद्धा लॉंग मार्चमध्ये सामील झाला, तर एका महिन्या
मला असं वाटतं की गेले अनेक दिवस सर्व आंबेडकरवादी आणि पुरोगामी लोकांनी धरणं आंदोलन धरलं, पण शासन कुठेही तसूभर देखील हलायला तयार नाही. मी मनात विचार केला की विशिष्ट जातीच्या आणि झोपडपट्टीतल्या लोकांवर कोबिंग ऑपरेशन करणं सोपं आहे, परंतु समाजात जे अनेक प्रतिष्ठित लोक आहेत तथाकथित, त्यांनी जर चुकीचं वागलं असतं तर आज पोलिसांची हिंमत होती का त्यांना मारायची? बरोबर आहे. आणि त्यामुळं आज या ठिकाणी जो लॉंग मार्च चाललाय तो निश्चितपणे योग्य न्याय मागण्या आहेत. मला असं वाटतं की त्या अधिकाऱ्यावर गुन्हे दाखल केले नाहीत आज तागायत. मी स्वतः फॅक्ट फाइंडिंग कमिटी समोर कलेक्टरला भेटायला गेले तेव्हा ज्या मुलांना कस्टडीमध्ये हाफ चड्डीवर मारण्यात आलं त्याच्याबद्दल जेव्हा जाब विचारला की ही पद्धत आहे का, हे पोलीस मॅन्युअल आहे का, तेव्हा कलेक्टर सारखा माणूस म्हणतो पॅन्ट आणि शर्ट घातला तर फाशी होऊ शकते, ते स्वतःला फाशी घेऊ शकतात.
ताई, आपल्यासोबत असणारे वाकोडे साहेबांची कन्या आहे, परिवारातली सदस्य न्याय मागण्यासाठी उभा राहिली. 40 वर्ष संघर्ष या व्यक्तीने केलाय, काय सांगाल?
नाही, मला तर विजय वाकोडे संविधान बचाव समितीत कॉम्रेड राजन क्षीरसागर, विजय वाकोडे अनेक लोक सतत सोबत होते. गेल्या अनेक वर्षापासून आम्ही विजय वाकोडेंच्या सोबत आहोत. संघर्ष पाहिलेला आहे. सर्वसामान्य पददलित कष्टकऱ्यांसाठीचा त्यांचा संघर्ष हा खूप मोठा आहे. माझी स्वतःची एक आठवण आहे की जेव्हा हमालांचं भांडण झालं होतं, कॉम्रेड राजन क्षीरसागरांना मारण्यात आलं होतं आणि आमच्यासारख्या कार्यकर्त्यावर 307 पोलीस करून राहिले. परभणीतली एकही व्यक्ती ती पुढे आली नाही, फक्त विजय वाकोडे पुढे आले आणि पोलिसांना त्यांनी सांगितलं की या लोकांवर तुम्ही 307 करता कामा नये. आणि ती आठवण माझ्या मनात आजही आहे.
जी ताई, एक महिना उलटून गेला, प्रशासनाच्या वतीने जसं अपेक्षित आहे तशी या मागण्यासंदर्भात विचार झाला नाही असा सातत्यपूर्ण आरोप होतो, काय सांगा?
खरंच आहे ना, काहीच नाही, प्रशासन काहीच करत नाहीये. आणि प्रशासन इव्हन पोलिसांची उघड उघड बाजू घेताना दिसतंय. फॅक्ट फाइंडिंग कमिटीचे लोक जेव्हा SP ला भेटले, SP direct म्हणाला त्यांना की असं कोबिंग ऑपरेशन झालंच नाही. खरं तर कोबिंग ऑपरेशन करायला, लाठीचार्ज करायला डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेटची परवानगी लागते. कलेक्टर म्हणतो मी परवानगी दिली नाही, आयजीना दिली असेल. म्हणजे अशा प्रकारचे स्टेटमेंट जे देतात ते अतिशय चुकीचे आहेत. आणि मला असं वाटतं हा जो लॉंग मार्च आहे, जिथं जिथं आमच्या लोकांनाही शक्य आहे, लाल बावट्याच्या आमचे सगळे रूटमधले लोक निश्चित आपल्या सोबत आहेत आणि योग्य ती मदत करतील.
पाहत रहा samyak newslive. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.